जय गुरुदेव. आज आपण वास्तुशास्त्रानुसार नवीन प्लॅन बनवताना ज्या गोष्टींचा विचार केला जातो त्याच्याबद्दल बोलणार आहोत. वास्तविक आतापर्यंत सगळ्या लोकांना असं बेसिक माहिती असतं की आग्नेयला किचन, ईशान्येला देवघर, नैऋत्येला बेडरूम किंवा वायव्येला टॉयलेट बाथरूम म्हणजे हे वास्तुशास्त्र नसतं. ॲक्च्युली शास्त्रामध्ये मैमतम, मांसाहार, विश्वकर्मा प्रकाश किंवा अशा अनेक बरेच ग्रंथ आहेत. त्या ग्रंथामध्ये त्यांनी प्रॉपर प्लॅनिंग कसं करायचं हे सगळी माहिती लिहून ठेवलेली आहे. तर ज्यावेळेला आपण एखाद्या वास्तूचा प्लॅन तयार करत असतो त्यावेळेला त्या घराचा जो यजमान आहे, मालक आहे किंवा त्याचा मोठा मुलगा, ह्या दोघांपैकी एकाचे हे हात उजव्या हाताच्या कोपरापासून मधल्या बोटापर्यंतचं अंतर हे घेतलं जातं, त्याला हस्त म्हणतात. हस्तामध्ये माप घेतलं जातं आणि त्याचबरोबर त्या मालकाची, यजमानांची जन्मपत्रिका घेतली जाते. जन्मवेळ, जन्म ठिकाण आणि जन्मतारीख, त्याच्यानुसार त्या मालकाची राशी, नक्षत्र, योग हे पाहिलं जातं. त्याचबरोबर घराचं सुद्धा नक्षत्र योग पाहिलं जातं. मग प्लॅन तयार करत असताना ॲक्च्युली नऊ गोष्टींचा विचार केला जातो. तर त्या नऊ गोष्टी कोणत्या? तर पहिलं आहे I. I म्हणजे येणं, इन्कम, व्यय, व्यय म्हणजे जाणं, त्याचबरोबर घराचं नक्षत्र, घराचा वार, घराची तिथी, घराचा योग, घराचा ग्रह काढला जातो. त्याचबरोबर घराची आयु सुद्धा काढली जाते. आयु ही शून्य वर्ष ते एकशे वीस वर्षापर्यंत मोजली जाते. त्याच्यामध्ये कमीत कमी वीस पेक्षा जास्त आली पाहिजे आयु घराची आणि नव्वद पेक्षा कमी आली पाहिजे. म्हणजे वीस ते ऐंशी असं त्याचं, ऐंशी ते नव्वद असं त्याचं प्रमाण आहे. त्याचबरोबर नक्षत्र, वास्तविक घराच्या यजमानाचं नक्षत्र आणि घराचं नक्षत्र याचं पण कॅल्क्युलेशन मैमतम मानसार ग्रंथामध्ये दिलेलं आहे. ॲक्च्युली प्लॅन करताना ह्या पद्धतीनंच करायचा असतो, तर त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सुख, समाधान, यश, कीर्ती लाभू शकते.
हं.